palghar जिल्ह्यात उभारण्यात येणाऱ्या वाढवण बंदराकरिता 1 इंचही जागेचे अधिग्रहण केले जाणार नसल्याचा पुनरुच्चार जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरण व वाढवण बंदर प्रकल्पाचे अध्यक्ष उन्मेष वाघ यांनी केला आहे. यामुळे आपल्या जमिनी अबाधित राहणार असल्याचा दिलासा स्थानिक ग्रामस्थांना मिळाला आहे. तर उन्मेष वाघ यांनी येथील स्थानिकांना रोजगार उपलब्ध व्हावे म्हणून निःशुल्क प्रशिक्षण देण्याचे देखील सांगितलं आहे. वाढवण भागातील युवकांना विविध क्षेत्रांमध्ये रोजगारासाठी आवश्यक कौशल्य प्रदान करण्यात येणार असून हे निःशुल्क प्रशिक्षण जानेवारी 2025 पासून सुरू होणार आहे. एकंदरीत माध्यमांशी बोलताना त्यांनी अनेक गोष्टी यावेळी व्यक्त केल्या आहेत. पाहूया.
आपण जेव्हा वाढवण प्रकल्पाच्या भूमिपूजनाला माननीय पंतप्रधान जेव्हा आले होते आणि त्यानंतर आपण जेव्हाही बेदी कधी भेटलो आणि त्याच्या आधीही आपल्याला भेटलो होतो, तेव्हा मी एक गोष्ट प्रकर्षाने सांगत होतो की प्रकल्पाचं काम जेव्हा सुरू होईल तेव्हा सुरू होईल, परंतु प्रकल्पाला लागणारं कुशल मनुष्यबळ आपल्याला जर वाढवणमधूनच palghar मधूनच पाहिजे असेल तर त्याला पहिले प्रशिक्षण दिलं पाहिजे. म्हणजे जेव्हा कामं सुरू होतील तेव्हा आपली कुशल मनुष्यबळ हे लोकल तयार पाहिजे. त्याच्यामुळे आता ती वेळ आलेली आहे, कारण की 2-3 महिन्यामध्ये आपले टेंडर फायनल होऊन कामं सुरू होणार आहेत. तेव्हा जे त्या कामांना लोक लागतील, जेव्हा ते कन्स्ट्रक्शनचे असतील किंवा त्या कन्स्ट्रक्शनचे कामं करताना इतर काही अनुषंगिक गोष्टी लागतील, तेव्हा आपल्या लोकल लोकांनाच तो अनुभव पाहिजे आणि ते त्या ठिकाणी कामाला लागले पाहिजे. म्हणून प्रशिक्षण हे त्याच्या आधी झालं पाहिजे. त्याच्यामुळे आपण हे आजचा कार्यक्रम केला आहे की ज्याच्यामध्ये आपण स्किलिंगसाठी काही क्लासेस हे जानेवारीपासून सुरू करत आहोत, ज्याच्यामध्ये कस्टम हाऊस एजंटचा जो क्लास आहे, ज्याच्यामध्ये 2000 लोकांनी एनरोल केलंय, त्याच्यामध्ये जेवढे लोक इच्छुक असतील त्यांना आपण ट्रेनिंग देऊ 3 महिने आणि त्यानंतर पुढचे 6 महिने, पुढचे 3 महिने 6,000 रुपये महिना असं स्टायपेंडने त्यांना ऑन the job training देऊ आणि त्याच्यातून जेवढे लोक इच्छुक असतील त्यांना लगेच जॉब मिळेल. दुसरं, सी फेरर ज्याला म्हणतो, खलाशी जे असतात किंवा तिथे अधिकारी असतात जे शिपवर काम करतात, तर 5 वर्षांनी तिथे जेव्हा जहाज येईल तेव्हा त्याच्यामध्ये काम करणारे आपले लोकलच लोक असावे, यासाठी सुद्धा प्रशिक्षण देणं गरजेचं आहे. म्हणून आपण डीजी शिपिंग जे याच्यातली सर्वोच्च गव्हर्नमेंटची बॉडी आहे त्यांच्याशी करार केलेला आहे की तेथील लोकांना ज्यांना 10वी 12वी पास आहेत आणि ज्यांना थोडंसं इंग्लिशचं ज्ञान आहे त्यांना आपण 3 लाख रुपये जवळजवळ पर हेड खर्च होणार आहे आणि त्यांना एक वर्ष लॉजिंग बोर्डिंगचं ट्रेनिंग देणार आहोत. तर अशी 100 लोकांची बॅच आपण जानेवारीत सुरू करणार आहोत. ती जर बॅच ते लोक जेव्हा एका वर्षाचं ट्रेनिंग घेतील तेव्हा त्यांना कमीत कमी 70 ते 80 हजार रुपये हा पगार मिळेल आणि सगळ्यांना जॉब मिळेल. त्याच्यामध्ये तर खूप जास्त लोक इच्छुक झाली तर आपण ती प्रशिक्षण palghar मध्येच सुरू करण्यासाठी सुद्धा प्रयत्न करू. हे एक दुसरं झालं. तसंच एक 40 स्किल सेट आपण तयार केले जे वाढवण बंदर बनताना ते स्किल सेट लागणार आहेत, त्याचेही ट्रेनिंग आपण लगेच एका महिन्यात सुरू करणार आहे, जेणेकरून जे 15-20 हजार लोकांचा आमच्याकडे डेटाबेस आहे युवकांचा, जो पोलिसांनी तयार केला होता, सगळ्याच्या सगळ्या लोकांना आपण ट्रेनिंग देऊन पहिलेच तयार करू आणि अजूनही जे लोक आमच्या चॅटबॉटमधून येतील त्या लोकांनाही आपण ट्रेनिंग देऊ, जेणेकरून मला असं वाटतं की वाढवण आणि palghar च्या परिसरामध्ये साधारणतः एक 50 ते 60 हजार युवकांचा एक गट आहे की ज्याला नोकरीसाठीची गरज आहे आणि जो प्रशिक्षण घ्यायला तयार आहे, जेणेकरून हे 50-60 हजार लोक सर्वप्रथम या प्रकल्पाचे लाभार्थी असावे. त्यासाठी जे काम करायचं आहे त्याचा आज शुभारंभ होता आणि तो आपल्या साक्षीने केला, कारण की शेवटी ह्या project ला वस्तुस्थिती मांडून इथपर्यंत यायला palghar च्या ज्या पत्रकार आहेत, जे इलेक्ट्रॉनिक मीडिया असतील किंवा प्रिंट मीडिया असेल, त्यांनी फार मोठ्या प्रमाणात मदत केली. त्यांनी वस्तुस्थिती मांडली, कोणतीही गोष्ट समोर प्रकल्प विरोधांची पण मांडली, आमची ही बाजू समोर ठेवली. त्याच्यामुळे तुमच्याद्वारे ही भूमिका आम्ही सगळ्या सामान्य palghar च्या वासी जनतेच्या मध्ये आम्ही घेऊन जाऊ इच्छितो. त्यांना सांगू इच्छितो की प्रकल्प तर नंतर सुरू होईल, पण आम्ही आधीच स्किलिंग सुरू केलंय, जेणेकरून आमचं जे प्रॉमिस होतं की प्रकल्पामध्ये स्थानिक लोकांनाच पहिला रोजगार मिळाला पाहिजे आणि त्यासाठी निःशुल्क ट्रेनिंग आम्ही देऊ, याची ही पहिल्या आमच्या प्रॉमिसची पूर्तता आज होते. आमचं एक जे नियर शोअर जे 194 हेक्टरचं जे पहिले भरणी होणार आहे त्याचं जे टेंडर आहे ते 19 तारखेला क्लोज होणार. ते टेंडर आम्ही जानेवारीच्या फर्स्ट वीकमध्ये इश्यू करू आणि जानेवारीमधून याचं काम सुरू होईल. दुसरं जे रस्ता जो तिथे लागणार आहे रस्ता, त्याचं काम सुद्धा जानेवारी फेब्रुवारीमध्ये सुरू होणार आहे, जे जसं लँड ॲक्वायर होईल तसं. आणि हे दोघं काम तातडीने सुरू होतील. आणि बाकीचे जे काम आहेत ज्याच्यामध्ये जी ब्रेक वॉटर आहे किंवा जे आपलं ते दूर जे आपल्याला मोठं भरणी करायची 1200 हेक्टरची, ते साधारणतः पुढच्या डिसेंबरमध्ये सुरू होईल. पण खऱ्या अर्थाने 2025 जानेवारीमध्ये बंदराचं काम सुरू होईल. पहिल्या टप्प्यामध्ये 4 कंटेनर टर्मिनल आणि 4 मल्टीपर्पज आणि 4 लिक्विड टर्मिनल आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये 5 ऍड होणार आहे. तर पहिला टप्पा जास्त महत्वाचा आहे, कारण की बहुतेक काम त्याच्यातच होणार आहे. नंतरचं काम समजणार पण नाही कसं होणार. जे लोकांना समजणार आहे ते काम फक्त हे 200 हेक्टर भरणीचंच, बाकीचं समुद्रात लोकांना कळणार पण नाही कधी झालं. कसं आहे की काही गोष्टी तर फारच सोप्या आहेत.
इथे जे ट्रक लागणार आहे ते लोकल लोकांनीच घ्यावेत, त्याच्यावर एक माणूस लगेच दुसरा रोजगार होईल, एकाला व्यवसाय मिळेल, एकाला रोजगार मिळेल. असे 4-5 हजार ट्रक तिथे लागणार आहेत लगेच. त्यानंतर त्या अनुषंगाने जमीन खणायला जे एक्सक्लेवेटर लागतील, ह्या सगळ्या गोष्टी लागणार, त्या लोकल लोकांनीच घ्याव्या. त्या अनुषंगाने काही उद्योग येतील, छोट्या गाड्या लागतील, इंजिनियर्स लागतील, ITI लागतील, डिप्लोमा होल्डर लागतील, हॉटेल लागतील, राहायला जागा लागेल. म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात रोजगार लागणारे की स्थानिक लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये व्यवसाय आणि रोजगाराच्या संधी पुढच्या महिन्यापासूनच उपलब्ध होणार. कारण की प्री बीड मीटिंग याला सगळ्यांना सांगितलं की बाहेरून कोणी येणार नाही. डेफिनेटली 4000 ट्रक लागतील तर 1000 ट्रक त्याच्या स्वतःचे असतीलच, त्याशिवाय तो कामच करू शकणार नाही. पण 70% हे लोकलच लोक पाहिजे, लोकलच लोकांची सामग्री पाहिजे, लोकलच मजूर सोसायटीकडनं मजूर घ्या, लोकलच क्वॅरीमधून मटेरियल घ्या, क्वॅरी खदानाचं काम पण लोकलांकडनं करा. त्याच्यामुळे तो पैसा तिथेच राहील आणि तिथल्याच लोकांना फायदा होईल. हे आमचं टेंडर देताना आधीच आम्ही बोलणं केलंय सगळ्यांशी आणि आम्ही त्यांना क्लिअर कट सांगितलं, तुम्ही जर असं करणार नाही तर आम्ही तुम्हाला कामच करू देणार नाही.